नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
मुंबई-गोवा महामार्गावर नांदगाव पावाचीवाडी या ठिकाणी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास कार पलटी होऊन भीषण अपघात झाला. यातील जखमींना कणकवली उपजिल्हा रुग्णालयात ताबडतोब ग्रामस्थांनी हलविले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतं. मुंबईतील पर्यटक मालवण येथे जात असताना चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने MH 04 KD 5334 या क्रमांकाची लाल रंगाची कार चालकाचा ताबा सुटल्याने साईडला असलेल्या मातीच्या ढिगावर आदळून पलटी झाली. यामुळे आतील प्रवाशांना दुखापत झाली. याबाबत कणकवली पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.